पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ या ठिकाणी ड्रग्सचं मोठं रॅकेट पकडण्यात आलेलं आहे. काय नेमकी घटना आहे?
काल SDPO Bhusawal Krishnath पिंगलेला एक गोपनीय माहिती प्राप्त झाले होते. गोपनीय माहितीनुसार काही लोकांनी ड्रग्ज विकण्याचे प्रयत्न चालू होते. त्यानुसार त्यांनी एक ट्रॅप लावण्यात आला. ट्रॅपसोबत सरकारी पंचांना पण हॉटेल मधुबन हॉटेलला ही ट्रान्झॅक्शन झालं होतं. तिथं ट्रान्झॅक्शन ट्रॅपमध्ये सक्सेसफुल ट्रॅप झालं. तिथं दोन आरोपी त्या जागेवर आल्या होत्या. आरोपींचं नाव आहे कुणाल तिवारी, जोसेफ जान वाळवियार. हे दोन्ही लोकांनी त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांचं दोन लोकांचं पूर्णपणे सर्च केल्यानंतर त्यांच्या हातात आणि त्यांचं केश बॅगमध्ये शॅकमध्ये ओव्हरऑल 917 ग्राम MD सापडले होते. 917 ग्रामचे MD बाजार किमती आत्ता सध्या 72,80,000 रुपये. आणि त्याच्यानंतर पुढील तपास केल्यानंतर त्यांच्याकडनं कोणाकडनं आणलं या विषयावर पण तपास झाले होते. आणि भुसावलचाच राहणारे आणखी एक आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. त्याचं नाव आहे दीपेश मालवीय. या तिन्ही लोकांना अटक करण्यात आलेलं आहे आणि ओव्हरऑल 72,80,000 रुपयाचं मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. आणखी पुढील तपास चालू आहे. कुठून आणलेले आहे आणि या रॅकेटमध्ये आणखी कोण इन्व्हॉल्ड आहे या विषयावर तपास चालू आहे.
सर, या आरोपींची पार्श्वभूमी
सर, क्या इंक्वायरी में ये पता चला है कि ये कहाँ पे यूज़ करने वाले थे, जलगांव ज़िले में या और कहीं? डिस्ट्रीब्यूशन?
जे आतापर्यंत जे इन्व्हेस्टिगेशन झालं त्यांचे उद्देश भुसावळ शहर मध्येच त्यांना विकायचं त्यांच्या उद्देशाने इकडे आणलेलं आहे असं आरोपींकडनं कबुली भेटलेलं आहे.
सर, आरोपींची पार्श्वभूमी काय आहे?
आरोपी गुन्हेगारचे पार्श्वभूमी विचारतात का?
बॅकग्राऊंड,
हा, दीपेश मालवीयांच्या विरोधात आधीचा 3 गुन्हा दाखल आहेत. 307, 394, आणखी मारामारीचा गुन्हा आणि आर्म्स ॲक्टचा गुन्हा देखील त्याच्यावरती दाखल आहे. आणि एक आरोपी एक कुणाल यांच्या विरोधात जुने 2 गुन्हा दाखल आहेत.
सर, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पहिल्यांदा एवढी मोठी कारवाई झाली, तर निवडणुकीचा काही कांगोरा आहे का सर?
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हणजे सर्व पोलीस स्टेशननी ड्रग्स असो, लिकर असो, आणखी इलिगल ॲक्टिव्हिटीजवर कारवाई चालू आहे. त्याच्या अनुषंगाने जे कारवाई करत असताना ही एक सापडलेलं आहे. म्हणजे निवडणुकीच्या अनुषंगाने असं सांगता येत नाही, बट आम्ही जे कामगिरी करताना ही एक सक्सेस भेटलेलं आहे.
amount wise.
Amount होय 72,80,000 रुपयाचं अमाऊंट आहे.
ठीक आहे सर.
27 झालं. हो, 27
सर.
फेब्रुवारी पहिला, फेब्रुवारी स्टार्टिंग.
सर, म्हणजे आपण जे 5 जिल्ह्यांशी मिळून जे कंबाईन ऑपरेशन सुरू करतो, तर त्याचा एक आपलं बोलणं चाललेलं आहे बॉर्डरच्या जिल्ह्यांमध्ये.
बॉर्डर पार फरक झाली का सर Border conference.
border Conference त्याचा पण.
ठीक आहे, विचारा, सांग. हां.
सर, आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी जे शस्त्र बाळगता अवैधरित्या त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे, काय सांगणार?
मागील एक महिन्यापासून जे इलिगल वेपन्स आहे, अवैध शस्त्र आहे, त्याच्यावरती कारवाई जिल्हाभरात झालेला आहे. म्हणजे जानेवारी पहिल्यापासून आत्तापर्यंत जवळपास 27 वेपन आणि त्याच्यासोबत मॅगझिन आणि जिवंत काडतूस देखील जप्त करण्यात आलेलं आहे. म्हणजे ही कारवाई जळगाव, चाळीसगाव, भुसावळ, चोपडा सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये झालेलं आहे. आणि जे जे इलिगल वेपन्स आहे, ही प्रॉब्लेम बेसिकली मध्य प्रदेश बडवानी जिल्ह्यातून येत आहे. त्याच्या अनुषंगाने आणि निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही इंटरस्टेट मीटिंग्स देखील झालेलं आहे. म्हणजे बडवानी जिल्हा असो, खरगोनी जिल्हा असो आणि बुरहानपूर जिल्हा, सर्व जिल्ह्यासोबत इंटरस्टेट कोऑर्डिनेशन मीटिंग झालेलं आहे. भविष्यकाळात त्यांचं आणि आमचं इन्फॉर्मेशन शेअरिंग करून एक संयुक्त कारवाई करायचं पण नियोजन आमची आहे.